इचलकरंजी महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठीच्या प्रारूप प्रभाग रचनेला राज्य निवडणूक आयोगानं मान्यता दिली आहे. त्यानुसार सोळा प्रभाग निश्चित झाले असून त्यापैकी एक ते पंधरा प्रभाग चार सदस्यीय तर सोळावा प्रभाग पाच सदस्यांचा असणार आहे. यापैकी एक ते तीन प्रभाग शहापूर, प्रभाग क्रमांक चार वाढीव कबनूर भाग तर पाच ते सोळा प्रभागामध्ये इचलकरंजी शहराचा समावेश आहे. या प्रारूप आराखड्याबाबत नागरिकांच्या हरकती किंवा सूचना असल्यास इचलकरंजी महापालिकेच्या आयुक्तांकडे पंधरा सप्टेंबरपर्यंत कळवण्याची मुदत आहे. इचलकरंजी महापालिकेनंही हा प्रारूप प्रभाग नकाशा महापालिकेच्या संकेतस्थळावर जाहीर केलाय. राज्यातील बहुतांश महापालिकांच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी तीन सप्टेंबर रोजी प्रारूप प्रभाग रचना जाहीर झाली. पण इचलकरंजी महापालिकेची लिंक रात्री उशिरापर्यंत उपलब्ध झाली नव्हती. आपल्या प्रभागाची कशा पद्धतीनं रचना झाली हे कळलं नसल्यानं इच्छुकांची निराशा झाली होती. आज दिवसभरही इच्छुकांसह राजकीय पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते महापालिकेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांशी तसंच प्रसिद्धी माध्यमांच्या प्रतिनिधींशी संपर्क साधून माहिती घेण्यासाठी प्रयत्न करत होते. महापालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील या मुंबईत असल्याचं महापालिकेतून सांगण्यात येत होतं. तर ईद ए मिलाद, अनंत चतुर्दशी आणि रविवार साप्ताहिक सुट्टी अशी सलग तीन दिवस सुट्टी असल्यानं सोमवारी प्रारूप प्रभाग रचना जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जात होती. मात्र सायंकाळी उशिरा प्रभाग रचना जाहीर झाली. त्यानुसार इचलकरंजी महापालिका निवडणुकीसाठी पासष्ट सदस्य निवडून द्यायचे आहेत. त्यासाठी सोळा प्रभाग निश्चित केले असून एक ते पंधरा प्रभागात चार सदस्य आणि प्रभाग सोळा हा मोठा असल्यानं यातून पाच सदस्य निवडले जाणार आहेत. यापैकी एक ते तीन प्रभाग शहापूर, प्रभाग क्रमांक चार वाढीव कबनूर भाग तर पाच ते सोळा प्रभागाअंतर्गत इचलकरंजी शहराचा समावेश आहे. महापालिकेनं हा प्रारूप प्रभाग नकाशा महापालिकेच्या संकेतस्थळावर जाहीर केला असून या आराखड्याबाबत नागरिकांच्या हरकती इचलकरंजी महापालिकेच्या आयुक्तांकडे पंधरा सप्टेंबरपर्यंत सादर करण्याची मुदत देण्यात आली आहे.